नमस्कार, मी हुमा सय्यद, My T V Marathi चोवीस तासवर आपलं स्वागत आहे.
गुहा येथील कानिफनाथ मूर्ती हटविण्यात यावी, मुस्लिम समाजाचे निवेदन. राहुरी तालुक्यातील गुहा येथील वादग्रस्त जागेमध्ये बसविलेली कानिफनाथ मूर्ती ताबडतोब हटवण्यात यावी, तसेच इतर मागण्यांसाठी राहुरी तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने राहुरी तहसील कचेरी समोर गेल्या नऊ दिवसापासून गुहा येथील मुस्लिम समाजाकडून धरणे आंदोलन सुरू आहे. पाच जानेवारी रोजी या ठिकाणी सर्व तालुक्यातून मुस्लिम समाज एकत्र येत सभा घेण्यात आली. यावेळी या सभेला मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. यावेळी युनुसभाई इनामदार, इस्माईल इनामदार, वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर जालिदर दिघे, अनिल जाधव, जोयफ जमादार, डॉक्टर परवेज अशरफी, अझर नदवी, अजीज वोहरा, पिंटू नाना साळवे, कुमार भिंगारे, अझीम राजे आदींची भाषणे झाली. त्यानंतर मागण्याचे निवेदन राहुरीचे तहसीलदार चंद्रजीत राजपूत व विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांना देण्यात आले. यावेळी आरपीआयच्या महिला जिल्हाध्यक्ष सीमा बोरुडे, वंचितच्या महिला जिल्हाध्यक्ष वर्षा बाचकर, फिरोज शेख मोहम्मद पठाण, इम्रान सय्यद, मंसूर खान पठाण, आसिफ शेख, शौकत तांबोळी आदीसह शेकडो महिला व पुरुष यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार इम्रान देशमुख मानले यांनी मानले. यावेळी सोमवारपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर जिल्हाभर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार असल्याचे इम्रान देशमुख यांनी सांगितले. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस.
मला निवेदन स्वरूपात दिलेलं आहे. सदरच्या मागण्या ज्या आहेत ह्या आम्ही वरिष्ठ कार्यालयात कळवतो. शासन स्तरावर याच्या बाबतीत योग्य तो निर्णय जो आहे तो घेतला जाईल. आपण इथे आले, शांततेत आंदोलन केलं, त्याबद्दल सर्वांचा आभार आहे. धन्यवाद.
पी I साहेब या ठिकाणी
आहेत त्याची चौकशी करून आपण योग्य ते कायदेशीर कारवाई जी आहे ती करणार आहोत.
खाली बसा, खाली बसा बाबा, खाली बसा.
सर सर हे पहा, हे पहा, आमच्या या ठिकाणी खूप मागणी आहेत सर. आमचं एक म्हणणं आहे, तुम्ही कारवाई करणार शंभर टक्के, परंतु आमची लेखी आमची देखील या ठिकाणी एक लिगल टीम तयार झालेली आहे. आम्ही हायकोर्टपर्यंत जाणार आहोत. आम्ही तर त्या संबंधित कोणत्याही अधिकाऱ्याला सुट्टी देणार नाही, परंतु तुमच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. त्यांना आम्ही सस्पेंड केल्याशिवाय राहणार नाही, परंतु लवकरात लवकर तुम्ही त्या निकम दादांची कोण आहे ते त्यांची बीड बदली लवकर करून टाका. अजून कोण कोण आहे? मुंडे.
आहे का दोन मिनिट सगळ्यांनी थांबा. या ठिकाणी डीवायएसपी साहेब आलेले आहेत, व- वरिष्ठ पोलीस.
निवेदन दिलं, ते जे वाचून दाखवलं त्याबद्दल तहसीलदार साहेबांनी विस्तृत सांगितलेलं आहे की ते काय करणार आहेत आणि शासनाची आणि पोलीस प्रशासनाची पण तीच भूमिका आहे. आणि जो आपला दुसरा विषय होता त्या बाबतीत जर चौकशी चालू आहे, चौकशी आणि ती जर कोणी दोषी आढळलं तर ती कारवाई केली जाईल.
क्लिप क्लिप आहे, साहेबाला सगळी याची कल्पना पण आहे.
चलेगी नहीं, चलेगी, नहीं चलेगी. सत्यमेव जयते. हा देश संविधानावर चालतो, कुणाच्या दादागिरी आणि गुंडागिरीवर नाही चालत. अगर जर असं असतं तर या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी नाही, दाऊद इब्राहिम असता. मला एक सांगायचंय, गुहा गावातले मुसलमान सोडा, संपूर्ण हिंदुस्थानातील मुसलमान फक्त एकाच गोष्टीवर विश्वास ठेवतात, संपूर्ण एकाच गोष्टीवर विश्वास ठेवतात, एक कुराण आणि संविधान. हा आम्ही न्यायिक पद्धतीच्या आमचं धरणे आंदोलन आहे सर. आमचा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयाचा अवमान करून इतकी मोठी घटना झाली आणि एवढे मोठे कर्तव्य दक्ष अधिकारी आम्हाला, कारण आता आम्हाला तिथे घरी जाण्यात मजा नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, न्यायालयाने जे निर्देश दिले होते त्या पद्धतीने तिथली जबरन जेवढ्या बी अनधिकृत घटना झालेल्या आहेत, जेवढ्या बी हरकत झाल्या आहेत, जसे जबरन दानपेटी ठेवणे, जबरन भोंगा ठेवणे, जमा जोपर्यंत इथून निघत नाही तोपर्यंत आमचं धरणे आंदोलन हे कायमस्वरूपी राहील. शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ. ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी तक बहुत बड़ा बाकी है.
सर्वांना या ठिकाणी मी सांगन की नऊ दिवसापासून गोवाचे लोक या ठिकाणी उपोषण करीत आहे आणि त्यांची पार्श्वभूमी सर्व महाराष्ट्राला, अहमदनगर जिल्ह्याला त्या ठिकाणी माहीत आहे की त्यांनी आधी दिवाणी त्यांचा खटला चालू होता, नंतर तो फौजदारकी झाला, तरी जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून कुठून अल्पसंख्याने त्यांना समर्थन दिले नाही. परंतु या ठिकाणी मंदिरमध्ये ज्यावेळेस मूर्ती ठेवण्यात आली, ज्यावेळेस आमच्या सर्व समाजाच्या भावना दुखावण्यात आल्या, त्यावेळेस आम्ही या आंदोलनाला पाठिंबा दिला. नऊ दिवस झाले, आज पूर्ण नऊ दिवस झाले त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आमचे लहान पोरं, साखरचे पेशंट असतील असे आजोबा, खूप वयस्कर लोक नऊ दिवसापासून त्या ठिकाणी आंदोलन करीत आहे, उपोषण करीत आहे. परंतु शासनाकडून कोणी, प्रशासनाकडून कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी आला नाही, त्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांची विचारपूस केली नाही. त्यामुळं संतापून आमचा सर्व अल्पसंख्याक समाज, बहुजन समाज व सर्व आंबेडकर चळवळीतील लोकांनी आज या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी चॅनलच्या माध्यमातून शासनाला, प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना अल्टिमेटम देतो की जर आमच्या ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर सोमवारपासून हे सर्व लोक हे सर्व लोक सोमवारपासून आमरण उपोषण करणार आहे. आणि जरा यांच्या कोणत्याही व्यक्तीला जरा काही इजा झाली किंवा काही यांना हानी झाली तर आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र पूर्ण आंदोलनाने पेटून काढू. मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगेन की ह्या आंदोलनाची दखल घ्यावंच लागेल तुम्हाला, नाहीतर यापासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही एस पी ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस या ठिकाणी काढणार आहे. त्या ठिकाणी आम्ही एल सी डी स्क्रीन लावून पूर्ण आमचे पुरावे त्या ठिकाणी शासन प्रशासनाला व पब्लिकला सर्व दाखवणार आहोत.
तमाम महाराष्ट्राच्या जनतेला मी जाहीर आवाहन करतो. मी हजरत रमजान शाह दर्गा गुहा चा ट्रस्टी आणि मानद सचिव युनुस शेख बोलत आहे. आमच्यावर सर जो अन्याय झाला आहे तो उभ्या महाराष्ट्र जनता मागील नऊ दिवसापासून पाहत आहे. आम्ही इथे धरणे आंदोलनाला बसतो आहोत. आम्हाला कोणत्याही अजून आश्वासन मिळाले नाही का कोणताही न्याय मिळाला नाही. हालाकी साडेसातशे वर्षाची आमची सुफी संतांची दर्गा आहे सर, आणि साडेसातशे वर्षाची सुफी संतांची दर्गा केवळ माझ्या मते केवळ एक मताच्या राजकारणासाठी त्याचा दुरुपयोग केला जात आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय जिल्हा पोलीस साहेब अक्षरशः मूग गिळून बसले आहेत. हालाकी प्रकाश आंबेडकर साहेबांनी इंटिमेशन दिली होती राज्य शासनाला की एक साधारण सात ते आठ महिन्यापूर्वी एक इंटिमेशन दिली होती की जे जे गोष्ट जे जे संवेदनशील एरिया आहेत, धार्मिक स्थळं आहेत, ते प्रशासनाने त्वरित ताब्यावर घ्यावी. असे असताना या प्रशासनाने ताब्यात न घ्या, प्रशासनाने मिलिटरीच्या ताब्यात द्यावी किंवा येणारी लोकसभा जी आहे, येणारी दोन हजार चोवीसची लोकसभा ही राजकारणी लोक याचा गैर गैरउपयोग करतील. सेम असाच प्रकार आमच्या गुहा गावात धार्मिक दर्गेवर झाला, जी सुफी संतांची साडेसातशे वर्षाची दर्गा आहे. तिथे केवळ राजकीय दबावापोटी माननीय जिल्हाधिकारी साहेब असो या माननीय जिल्हा पोलीस प्रमुख असो हे कोणतेही ॲक्शन घेत नाही. हालाकी पूर्णपणे न्यायालयाचा ट्रिब्युनल कोर्टाचा सरळ सरळ आदेश होता की ट्रिब्युनल कोर्टाचा आदेश येईपर्यंत तेथे कोणताही धार्मिक विधी करू नये, पण प्रशासनाने त्याचा डबल मिनिंग करून की जे वादी आणि प्रतिवादी सोडून सगळ्यांना मुभा आहे असा त्याचा मिनिंग केला होता. आणि मी मागील एक वर्षापासून सरांना, जे कलेक्टर साहेब आहेत, एस पी साहेबांना यांना लेखी आणि तोंडी वारंवार आम्ही निवेदनं देऊन सुद्धा की इथे दर्गेचं जर जबरन भगवीकरण होणार आहे, या सगळ्या गोष्टी पोलीस प्रशासनाने मुली आणि महसूल प्रशासनाला माहीत असताना सुद्धा हा जो प्रकार झाला त्यासाठी आम्ही इथे जाहीर आंदोलनाला मा मागील नऊ दिवसापासून बसलो आहोत. आता आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या जोपर्यंत माग मान्य नाही होत तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन अति उग्र करू, एवढं मी तुम्हाला ग्वाही देतो.